बघा, आतापर्यंत तुम्ही बेरीज वजाबाकीची उदाहरणं सोडवली, बरोबर, आणि उत्तर शोधून काढलं. पण आज मी तुमच्यासाठी वेगळा चॅलेंज आणलंय. तुमच्यासाठी उत्तर ऑलरेडी दिलेलं आहे, पण ते जे उत्तर येणार आहे त्या संख्या तुम्हाला शोधायच्या आहेत. छान आहे की नाही गणित? अशी वजाबाकी वीस आली पाहिजे, अशी बेरीज सतरा आली पाहिजे, त्या संख्यांची बेरीज उभी पंचवीस आली पाहिजे आणि इथं वीस आली पाहिजे. अशा चार संख्या तुम्हाला शोधून दाखवायच्या आहेत. चला चॅलेंज कोण करून दाखवेल पहिलं?
हो.
संविधान खूप खुशीत आलाय, म्हणजे त्याला उत्तर सापडले वाटतं. सगळ्यांनी उत्तर शोधा.
पन्नास
पन्नास,
आणि तीस,
तीस, वीस आलं बरोबर. पुढं
दहा आणि सात.
सतरा बरोबर, पण उभं पन्नास आणि दहा साठ व्हायला पाहिजे. तीस आणि सात किती व्हायला पाहिजे?
तीस.
सदोतीस. चुकलं. आपला डस्टर कुठे? हम्म. चला नेक्स्ट कोण येतंय? सगळ्यांनी आपापल्या वहीमध्ये प्रयत्न करा.
तीस.
तीस, चार, तीस मधून चार गेले, वीस राहिले.
नाही,
वीस जाणार का? वीस राहणार मग.
दहा उडी.
जरा डोके चालवा. तीस मधून किती जाणार वीस यायला? हा दहा. पुढं अरे बापरे, तीस मध्ये किती मिळवणार पंचवीस यायला? मिळू शकता का?
कट करू शकतो.
तू तेच केलं मागासारखं. तू अशी बेरीज आणि वजाबाकी बरोबर करतोय, उभं पण आलं पाहिजे. अशा संख्या शोधून काढा. चला नेक्स्ट कोण येतंय? सगळ्यांना चान्स मिळणार आहे, जो उत्तर येत नाही तोवर सगळ्यांनी प्रयत्न करा. शून्य,
पाच.
पाच, हे बरोबर आलंय तुझं. तेरा आणि पाच सतरा होतात का? अठरा होतात. कार्तिकी, कार्तिकी काय करते? चोवीस मधून शून्य गेले, वीस राहिले.
नाही.
बघा जरा घाई घाईमध्ये गडबड होतीये.
सोळा आणि
ओके, एक आहे का? हा, बर. हा एक आहे. ही इंग्लिश मीडियम मधून आली ना, म्हणून थोडंसं नंबरचा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या. चोवीस आणि एक,
पंचवीस.
चार आणि सोळा, चोवीस मधून चार गेले वीस उरले, आणि सोळा आणि एक आलं का नाही बरोबर?
वीस. वीस.
बघा कार्तिकीचं डोकं चाललं, शाबास. कार्तिकसाठी जोरात टाळ्या वाजवा.